ही स्वतः अक्षरशः हे आणि तिथे कोण मला विचारा.
ए, इकडे दाखव रे.
इकडे दाखव, इकडे दाखव सगळ्यांना.
त्यांना दाखव ना, ते मॅडम दाखवा.
हे नावाच ना.
हा, अक्षय रामशेठ काळे, जया अनिल काळे.
सही काय?
कोण आता हे आणले अनिल काळे?
इकडे.
कोण आली ही सही? ही काय पद्धत चालू आहे इथं गोडे गावात? जेव्हा द्यायचं तेव्हा द्यायचं नाही, सगळं झालं आता गेलो द्यायचं मेडिकलवर टाका. अरे ही काय पद्धत चालू आहे?
झालं तुझा बंद झालं.
अक्षरशः नावं आणि ती सगळी सारखं आहे. आणि मला ही पारण्याची 5-6 नंबरची मिळालेली आहे.
आता कधी वाटली?
तुमच्या शाळेत.
आमच्या कोणाचं आहे? आमच्या साहेब नाही.
6 नंबरची यादी माझ्याकडे फक्त.
वाटलीच नाही बुवा. गेल्या वर्षी जास्त, या वर्षी नाही.
हा.
गार गार वाटते.
कधीच आहे?
मागच्या वर्षी वाटलं होतं, या वर्षी नाही बुवा. मी आताच्या
त्यांनी त्यांची घेतली असेल. त्यांच्या घरी तुकाराम मामांनी.
तिकडचं तुम्ही आणि वर गेलं ना वाटतं.
तेच सांगतो ना, आमचं अहो, मी माझंच देतो ना स्पष्टीकरण.
तेच म्हणते मी.
अक्षय रामशेठ काळे त्यांच्या घरी कोण नसेल, त्यांच्या शेजारी जया अनिल काळे त्यांनी ते घेतलं असेल.
हा. तिथं काळे काळे बघ बरं आडनाव आणि इकडलं नाव बघ आणि तिकडलं नाव बघ.
आणि मग ते तिथं राहिलाच नाही ते.
साया काळे बघ आणि तिकडे लिहिलेलं नाव काळे बघ.
त्यांनी घेतला काय करायचं आपण? त्यांना नाही म्हणायचं का?
बरोबर.
तुम्ही तिकडून नाही बोलसान.
बरोबर.
सदस्य नाही.
हो. बरं, आपल्या कारण का मग एवढे 20 बल दाखवायचे पुढे?
काम तेवढं आहे ग्रामपंचायत मध्ये कर्मचारी एवढं रजिस्टर मेंटेन
आपलं माझं मत कळालं का तुला? मला कसं पाहिजे?
तुला कसं पाहिजे ते मॅडम
हा, देते ना सर त्यांना तपशीलवार.
कसं?
सोपं एकदम लॉगबुक सारखे हे भरायचे, रजिस्टर भरायचे.
लॉगबुक पण नाही आला काही नको.
नाही चालू केलं मॅडम.
नाही नाही, त्यांना एकूण खरेदी किती आणि वापरलेली.
मला ते नाही म्हणत, तुमच्या का असं आहे का नाही लिहिलेलं का नाही?
मी काय म्हणतो ते?
म्हणजे आताच कबूल करा. माझा प्रश्न आहे का तुम्ही आता हे मी मागतोय, तुमच्याकडे लिखापडी आहे का पहिली?
याला सांगितलेलं.
पहिले आहे का?
बल्बची.
पहिले आहे का लिखापडी?
बल्बचं आपल्या
मला एक त्याला नका हो, मला त्याला विचारत नाही, मला तुम्हाला विचार आहे का लिखापडी? नाही ना त्याची. मग तुम्ही मला कोणत्या आधारावर देणार ते सांगा.
रजिस्टर त्यांनी ठेवलेलं आहे, लोकांची सह्या पण घेतली, तिथं बल्ब गेले ते बल्ब लावलेले.
अहो, पण- ए भाऊ, तुझ्या आहे का असं काही?
त्याच्यावरून मेन्शन करून देतो.
आताच सांग, म्हणजे मला पण हा विषय सोडून द्यायला.
वही ठेवली.
आता ओके.
काय काय होतं माहिती, काय काय ठिकाणी काम करताना ना वय सगळं नाही ना स्वप्न.
विषय भाऊ नाही, तसं नाही. हे काम कोणते तुझं आहे, तू तिथे जाऊन सांगले किंवा त्यांनी तुला बोललं.
तू सह्या घेतल्या.
एक लक्षात ठेव. तुम्ही त्याला विचारला कधी?
स्वप्नील, तुला काय सांगितलं, जिथं बल्ब लावतो कोणाच्या समोर समजा फोन आला, बल्ब लावला, बल्ब बसवण्याचं ठिकाण.
फोटो काढत असले बसवला ना, फोटो काढत असले वेळेला तिथं कोणी उपस्थित.
रजिस्टर
नाही, नाही,
त्या वॉर्डातला असेल त्या सदस्याची सही घ्यायची.
ए, स्वप्नील. स्वप्नील, ही तुझी चूक नाही, त्यांची चूक आहे. मी तुला ते काय सांगतोय, तू कामगार आहे, तुला सांगितलं का तू करतोय.
रजिस्टर मेंटेन
रजिस्टर मेंटेन करायची जबाबदारी त्यांची आहे, मग त्यांनी का केलं नाही?
तू फक्त बल्ब बदलला ना, तिथे येऊन सांगायचे या खांबळे, या नंबरच्या खांबळेवरचा बल्ब बदललाय, त्यांनी तिथे टाकायचे या तारखेला बदलला.
तुझ्याकडे रजिस्टर दिलेलं आहे का ग्रामपंचायतीने?
ITI झालेला मुलगा
अहो, तो आहे तो मॅडम तर
अहो, आपले कर्मचारी किती आहे ग्रामपंचायत मध्ये? त्यांनी बल्ब बसवायचे का तुमचं रजिस्टर वडील बसायचे?
अरे मग रजिस्टर त्यांनी भरलंच पाहिजे.
त्यांनी सांगणं बरोबर आहे, त्यांनी कसं काय
त्यांनी रजिस्टर भरून त्यांनी माहिती नको का द्यायला मग?
बाकीचे पण कर्मचारी आहे, तो एकटाच पगार नाही घेत.
आपण त्याला नाही विचारू शकत.
कर्मचारी किती आहेत?
अरे खांबळा कुणाकडे आहे? खांबळ्याचे बल्ब बसवायचे आधी.
तो खबर देत जाईल. इथून पुढे त्यांनी बाकीच्यांनी भरायचं.
ते जाऊ द्या. ते काम त्यांनी काय काम अध्यक्ष सचिव ठरवतील, आपल्याला फक्त माहिती भेटू द्या.
त्याचं काय नाही, आपण त्यांना विचारतो. हा.
त्यांनी
ते दिसणार आहे.
तुम्ही आता ग्रामसभा प्रोसिडिंग मागितलं, जेवढे प्रोसिडिंग
प्रोसिडिंग मागितली ना, मग प्रोसिडिंग दिली ना, प्रोसिडिंग बद्दल नाही बोलत.
5 वर्षाची व्यवस्था
हो. प्रोसिडिंग बद्दल माझं मतच नाही.
पण TCL
तुम्हाला मी टीसीएलचं काय मागितलंय विचार बघा बरं, काय मागितलंय? मग तुम्ही मला दिलंय काय सांगा बरं.
वापर किती, तर आता बिल जे आहे
अहो पण मी तुम्हाला सांगितलं ना, मी तुम्ही खरेदी किती केलं, तुम्ही वापरले किती, शिल्लक किती, मला तीन शब्द द्यायचे तुम्हाला.
ठीक आहे, आम्हाला
खरेदी आम्ही 50 बॅग केल्या, वापरल्या 40, शिल्लक 10 आहे. का नाही दिलं तुम्ही? बरं दर महिन्याला आम्ही विचारतोय तर दररोज ते नाही, तुम्ही आज का देताय मला?
बरं ऐक ना,
याचं काय पद्धती?
त्याच्याविषयी विषय सर्व घेऊ आपण. ऐक ना,
तुम्ही हस्तलिखित वर म्हणण्यापेक्षा ते मी जे आहे ते उलट तुमच्या पुढे ठेवले ना.
हस्तलिखितच आहे, आम्हाला कळतं.
15
ऐका ना, आपल्याला माहिती माहिती अधिकारात तसं देता येते की घोडेगावात आपले 2021 20-21 ला 100 माहिती अधिकारात तुम्ही देऊ शकता.
माहिती नसते. जे आहे
तुम्हाला सेक्शन पण सांगतो, त्याचा विषय नाही. तुम्ही माहिती अधिकारात तुम्हाला क्वांटिटी मागितली, जास्त माहिती मागितली नाही. तुम्हाला फक्त मागितलं किती बोलले, किती थांबले, तेवढं तुम्ही द्या त्यांना.
हो. मी तेच मागितले ना, मग माझा अर्ज मागितला.
ते थांबले तर चोरीला जाणार आहेत का? समजा तुम्ही आज विलास काळेने दिले 30 थांबले आणि उद्या चोरीला गेला, असं तर होऊ शकत नाही. तुमच्या
याचा काहीच उपयोग नाही राहत आम्हाला.
हो, 6 रुपये किलो आहे.
मला तुम्हाला काय सांगायचंय, ही रद्दी देताय, या रद्दीचा अभ्यास केला असता, एवढा अभ्यास मी केला असता, कुठेतरी कामाला गेलो असतो, 80-85 हजार रुपये पगार मिळाला.
धनुभाऊ असंच म्हणत होता.
हा मग हे सांगतो ना, तुम्ही ही रद्दी वाचायला देता का मला?
अहो, उपलब्ध माहिती कशाला?
माझा अर्ज काय आहे? तुम्ही अर्ज वाचला का माझा? माझ्या अर्जाप्रमाणे नाही तुम्ही तुम्ही ही रद्दी काय देता मला फेकता?
तयार करून द्यायचं की ह्या तारखेला एवढी बल, त्या तारखेला तेवढी.
एका कागदावर या तुम्हाला एवढी रद्दी यायची काय कारण आहे मला?
रजिस्टर पाहिजे, रजिस्टर पाहिजे त्या बल्बचं तयार
तुमच्याकडे रजिस्टर नाही का? त्याचे नाही मला काढून.
सरळ सरळ.
तुम्ही हे बल हे हे दाखवताय काय मला? याच्या अगोदरच दाखवू का यांना मी काय काय झालं?
तुमच्याकडे टीसीएलचं रजिस्टर नाही, बल्बचं रजिस्टर नाही, मेडिकलचं रजिस्टर नाही, गॅस सीएनजीचं रजिस्टर आहे का नाही?
दाखवतो यांना सगळ्यांना दाखवतो. हे बघा, पत्रकारला राहता येतं, आता यांना दाखवतो.
धरा. हे बघा, कार्तिक ट्रेडर्स हा बिगर बिगर तारखेची बिल आहे ती अदुगरची. हा बघा, मग अदुगरच्या ग्रामपंचायतनी काय काय घोटाळे करून ठेवले ते बघा. 15-15 हजाराची बिल, शंभर शंभर बिलं घेतल्या, 80-80 हजार रुपये काढल्या. एवढे बल गेले त्या गावात अंधार पडला होता कुठं? हा, एवढे बल लागतीच नाही. मी आज मध्ये राहिले.
माझा एक प्रश्न असा आहे सगळ्यांना की तुम्ही जी काही ज्याच्याकडून खरेदी करत असाल, ऐका आप्पासाहेब एक मिनिट.
हा, बोला.
तर ग्रामपंचायतला व्हॅटची किंवा जीएसटीची बिलं घेणं असं कंपल्सरी नाही का?
आहे ना, त्यांना असं ना.
आहे का नाही आहे? मग ही बिलं तुमची जीएसटीची आहेत? हा, ही जीएसटीची बिल आहेत का तुमची?
त्यांना सांगा.
हा, कधीची का असं ना जीएसटी का आता लागू झालाय का काल परवा?
नाही, त्यांचं म्हणणं आहे, आदर्श
यांच्या कार्यकाळात नाही.
यांच्या कार्यकाळात, तुमच्या आता कार्यकाळात जीएसटीची बिल आहेत का? का बिल एखादं असून?
मॅडम, आपलं ऑडिट दर 3 महिन्याला होते का?
आणि तुम्ही कसं काय म्हणू शकता तुमच्या कार्यालयात तारखाच नाही त्याच्यावर?
मी तेच म्हणतोय.
तुम्ही कसं म्हणू शकता तुमच्या कार्यालयात नाही? आणि याचा अर्थ काय होतो माहिती का? या सगळ्या गोष्टींचा अर्थ हे गावकऱ्यांना डायरेक्ट चुत्या बनवायचं काम आहे, चुत्या.
अरे, ते पैसेच बल किती लागतात, मी तुला आता काय होते मला माहिती आहे.
कोणी बिलं घ्यायची? हा.
कर बघ ना, तू करतोस ना.
आता एक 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 मिनिट. आता एक बघा कसं असतं. आता आम्ही व्यावसायिक आहेत, आम्हाला माहिती आहे. बिलं फाडताना आहे ना, बिलं फाडताना एका आड एक, एका आड एक. हे 85 नंबरचे दोन सोडली, लगेच 88 नंबरचं फाडलं, लगेच दोन सोडले असतील, परत पुढचं. हे डायरेक्ट 114 इंग्लिश मधूनच छापून आणले, काढायला नको. हा.
परमनंट गिऱ्हाईकाला असेल.
हा, सिस्टमच असते.
ऐका ना, घ्या ना पण ठराव तुम्ही त्या सरपंच, आदर्श सरपंच.
आता याच्यामध्ये कर कर बघायचा कर तुम्हाला इथं दाखवतो बरं का. 13 झालं 14 ना का 14 नंतर 13? 114 नंबर बिल, 113 नंबर बिल असं म्हणजे 14 पहिलं, 13 नंतर काय आहे बघा.
खरं यांची
आहे का नाही?
ठराव घ्या, ठराव घ्या, खरं.
माझी एक विनंती आहे, ही जी बिलं आहे
हो दे. गावाला लय लुटले म्हणा.
या बिलावर साहेब पाहिलं मी आता, आदर्श सरपंचांचे साहेब आहेत, तर आत्ताच मध्यंतरी त्यांना देवस्थानचे ट्रस्टीवर घेतलं, त्यांच्या साहेब फक्त देवस्थानावर लक्ष द्यावं, नाही तर तिथे असं.
इथं कसं आहे, हा जो कागद आहे हा मुख्य
नाही नाही, त्याच्या प्रशासनाची वचक आहे, समजून घ्या. इथं नव्हती, तिथं आहे.
आत्ताच्या प्रशासनाचं नाही चाललं.
तुम्हाला काय प्रश्न असतील तर इथं ना.
ग्रामसभा आहे. देवस्थानची सभा नाही, ग्रामसभा आहे. काय असेल हेच प्रश्न विचार.
त्या तत्कालीन ग्रामसेवक आणि सरपंचाला अध्यक्ष संपर्क घ्या सभा.
घ्या ना एकदा ठराव. ते लिहितात का बघा बरं, सचिव लिहितात का? आपण एवढे जण म्हणलो हे असा ठराव घ्या.
अहो, पण सचिवांचं म्हणणं काय आहे तो विषय चालू आहे का आता?
लिहितात का? ते त्यांच्या मनानुसार लिहिणार.
का बसले ते बघा ना, माणसं प्रोसेसिंग.
काही करा.
मागचा प्रश्न नाही, हा विषय सरपंच
मग मागवा ना ए, अरे बस वडापाव. आणि मग वडापाव वाले
तयार होत असेल.
तर तू किती होती का 15 वीस तारीख?
तुमच्याकडे येऊ का मी? हो मॅडम, हो, त्यांनी मला दिलेलं आहे, तुम्हाला देतो, तुम्ही मला समजून सांगा. देऊ का आता? सांगा समजून. जाऊ द्या आता, जाऊ द्या, तुम्ही समजून सांगा मला. मी 2-2 वाजेपर्यंत मला बरं डोकं चालत नाही त्याच्यावर.
किती बल्ब करायचे?
अरे मला त्या एका दिवशी नाही होणार. हा, या. काढा मला काढा, मी बी सांगतो, मला कळत म्हणजे तुमचं.
पान नंबर काय?
अरे आता ऐकू झालं.
नाही, नाही, लवकर ग्रामसभेला आला असता, तिथं बसला असता.
एवढा अभ्यास करून
नाही, नाही, आमची म्हणून आला असता ग्रामसभेला तर.
अरे तिकडे गेलो असतो तरी थांबलो असतो तुम्ही.
आहे, पण तू इथं
एवढा अभ्यास करून पुस्तक
नाही, या वादात गच्चीवर टाकला असतं त्यांनी.
भेटले असते दोन
हा, नाही तर भंडाऱ्याला टाकायचं बाजूला.
मला नाही, मला कोणतं आहे दाखवा बरं वरती. वरचं पान दाखवा ना पहिलं. पहिलं पान, पहिलं पान दाखवा ना. हा, बोला.
काळे स्मॅटिकचे बल्ब आहे.
किती नंबरला?
97 बल्ब आहे. रेट आहे 642.
21 22 आहे का?
अमाऊंट आहे 62,357.
हो मॅडम.
होल्डर आहे 55.
21 22 आहे का ते?
97.
97 नंबर का?
97 बल्ब.
कधी ते विचार.
पान नंबर किती आहे?
साल सांगा, साल.
2022. चक्रामध्ये त्यांना वायर पडले.
आला समोसा खाऊन आला, समोसा खाऊन आला.
आणि आजपर्यंत आता किती बल्ब म्हणजे गेलेले जमा तरी करून घेतले तेवढं सांगा.
हा, मला एक सांगा, खांबळे किती आहे सांगा.
आप्पा, एका प्रश्नाचं उत्तर होतं तुझ्या पहिले, एका प्रश्नाचं उत्तर होतं ना.
तेहतीस येतो आणि हे आज एवढं घेतले असं
मी कोणताच प्रश्न सोडला नाही अजून.
कोणाकडे 25 बल आहेत? कोणाकडे 25 बल जमा आहे?
किती?
25 बल्ब त्यांनी दिले रिप्लेसला, 25 बल्ब आले रिप्लेस.
हा.
आलेत का हो स्वप्नील? ते सांगा ना, आम्ही तेच विचारतोय, ते किती बदल
बल किती खरेदी केले?
तिकडे विचार.
तिकडेच विचारतो मी, याला नाही विचारले. खरेदी ते करणार आहे, बिल ते काढतात.
बरोबर.
हा फक्त लावायच्या कामाचा आहे.
100%.
त्याला काय विचारलं आपण?
त्याला नाही, त्याला सूचना
तुम्ही ना बाकीच्या विषयात जाऊ नका, मुद्दे मुद्दे बोला फक्त.
24, 25.
जरा बरं वाटतं, बाकीचं नका हे करत बसू.
याचा आपला प्रश्नच नाही.
किती बल खरेदी केले आणि 25 बल जर रिप्लेस केले तर रेकॉर्डला नोंद आहे असेल तर दाखवा.
हा. दाखवा रेकॉर्ड.
बल खरेदी किती केली?
आणि पाटापाटा दाखवा आम्हाला. मी काय संध्याकाळपर्यंत तुमची तोंड बघायची नाही.
आम्हाला जायचं, आम्हाला नाही जायचं बाहेर.
पाटापाटा आवरा, चला.
खरेदी केलेलं रेकॉर्डला नोंदवलेलं आहे.
पुढे रेकॉर्ड इथं आणून दाखवा.
मागवा.
आणून दाखवा, चला. ग्रामसभा आहे, तुम्हाला माहित नव्हतं का?
आणि किती वेळात येईल इथं?
ग्रामसभेत ते रेकॉर्ड दाखवायचं नव्हतं.
मला एक सांगा, किती वेळात येईल?
कोणतं रेकॉर्ड दाखवायचं विषय नव्हता.
असा कुठं नियम आहे?
आता TCL सारखं 2 तास लावू नका. ते
बरं, नसेल आता पाहिजे, द्यायचे का नाही?
ते आता केलेलं आहे, मला कळतं.
ओ आप्पा, थांबा.
मला कळतं.
नसेल आता द्यायचे का नाही ते सांगा.
TCL आहे ना, तो हिशोब आता करून दिलाय, तो मला कळतो, म्हणून त्याला सांगितलंय का किती वेळ लागला.
विषय मागच्याच याला झालेला आहे ग्रामसभेला, त्यांनी ऑलरेडी ते ठेवलं पाहिजे होतं.
अजून असे प्रश्न बरेच आहेत की ज्यांची उत्तर नाही आहेत, पण आता त्याच्यातले पडायचे नाही. आता जे चालले त्यांची उत्तर देऊ द्या.
ते आहेत ते चालायचं.
बलचा मुद्दा विषय आहे.
पाण्याचा विषय एवढा गंभीर आहे अजून त्यांना माहित नाही.
ग्रामपंचायत स्टेट लाईट बिल का भरत नाही, जरा कारण कळू का? कारण का 5 नंबर वार्ड आणि 6 नंबर वार्ड संबंधित 2020-21 ची 114 कोटीची मंजुरी आहे आणि बिला अभावी ग्रामपंचायत स्टेट लाईट पोल बसत नाही.
एका वाडा त्या दोन एक नंबर वाडा प्रत्येक खांबावर तीन तीन बल आहे. तुम्ही लावा सांगितलं.
तुम्ही ग्रामपंचायत बिल भरणार की नाही भरणार याचं उत्तर द्या.
आणि एक तुम्हाला अजून एक महत्वाचा विषय सांगतो आप्पा.
नाही, नाही, डायरेक्ट बोलतो, एक नंबर वाडा, प्रत्येक खांबावर तीन तीन बल आहे. कुणी कोणत्या हिशोबाने लागला?
आप्पा, एक महत्वाचा विषय सांगतो. ग्रामपंचायत कार्यालय एवढं सक्षम आहे, जे प्रोसिडिंगला लिहून होतंय त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी करते.
होत नाही ना भाऊ, आम्हाला
हो, तुम्ही अनुभव घ्या.
दुःख तेच आहे.
आणि उत्तर आहेत तर उत्तर ग्रामपंचायत मध्ये गेल्यानंतर ग्रामविकास अधिकाऱ्यांची प्रोसिडिंगला झालंय, ठराव सर्वानुमते पास आहे, त्याच्यात बदल होणार नाही.
तेच आहे मग, ते ठराव आता आपल्याला पहिले आपले ठराव आपल्याला कळत नाही.
आणि त्यांनी उत्तर दिली सगळ्या ठरावाची.
घरपट्टीची थकबाकी भरून दाखले द्यायची, झाला ना विषय.
गोळा कोणी करायची घरपट्टी?
करायची मार्जिन.
बर, आता घरपट्टीचा विषय निघालेलाच आहे. मी एक आवर्जून विचारतो, एखादी मिळकत आहे विलासराव, एखादी मिळकत आहे, त्या मिळकतीला समजा 40 जण मालक आहेत, 40 जण एखाद्या मिळकतीला मालक आहे, 1 लाख रुपये त्या मिळकतीची घरपट्टी आहे, तर त्या 40 जणांची घरपट्टी एकानेच भरली पाहिजे का? 40 जणांना डिवाइड झाली पाहिजे ना.
डिवाइड झाले पाहिजे, पण त्याला नळ कनेक्शन काढून टाका.
संपला विषय.
नाही तुमच्याकडे. मला काय म्हणायचंय मॅडम, हा ठराव घेऊन घेऊन दमलोय. मला एक सांगा, हा ठराव कधी झाला?
घेऊन म्हणजे 2 मिनिटं.
हो मॅडम, 2 मिनिटं, एक मला माझा ऐकू द्या. हा ठराव कधी झालाय का ज्या घर मालकांनी मग ते 40 राहू, 100 राहू नाही 1 राहू, सगळ्यांना नियम सारखा आहे. जर मी नाही भरलं तर माझ्या घरातून नळ कनेक्शन काढा, मला प्यायला पाणी नाही मिळालं तर मी ते तुमच्याकडे तुमच्या काय तुम्ही ठाम निर्णय काय घेता?
अहो, गाव
2 मिनिटं हा घेतला. बरं, मग आजचा ठराव घेतलेला आहे.
हा घेतलेला आहे.
मी त्यावेळेस सांगितलं होतं तुम्हाला, त्यावेळेस मी बोललो होतो का त्यांचे फ्लेक्स लावा, का नाही लावला? का ठराव नुसते घ्यायचे, आम्ही इथं बसायचं यायचं, ठराव घ्यायचे ग्रामसभेला, का तुम्हाला किंमतच द्यायची नाही?
नाही नाही, तिथे ते प्रोटोकॉलवाली माणसं आहेत, त्यांची कशी नावं छापता येतील?
जे जे ठराव होता त्याला किंमत द्यायची नाही ठराव, मला ते सांगा. म्हणजे काहीच नाही.
आत्ताही तर तुम्ही नाव यादी वाचा, कर्मचाऱ्यांना बोलवा, त्यांची नळकट करा. सगळं पाच
प्रोसिडिंग आहे मॅडम, ते तुम्ही 8 दिवस आधी अभ्यास करता.
या 7 जणांना जेवढे मागतात ना त्या 7-8 जण 8-9 जणांना प्रोसिडिंग जात अजेंड्याबरोबर जात होतं. ह्या 1-2 महिन्यातच विषय झाला का त्या म्हटल्या घरी देऊ नका प्रोसिडिंग, त्यांना पण विचारा, त्यांचं अजेंडा आणि प्रोसिडिंग घरी दिलं होतं, त्यांचा काहीतरी विषय झाला. त्या दत्तानाना नेमके आज नाही येत, दत्तानाना त्या म्हटल्या घरी देत नका जाऊ, तिथून पुढे ते प्रोसिडिंग द्यायचं त्यांच्या घरी बंद केलं. मग भेटता करता उशीर होतो समजा त्या भेटता.
ही पण एक प्रोसिजर वापरा, वाटल्यास तुम्ही स्कॅन करून त्यांना व्हॉट्सअपला पण पाठवा, काही बी भेटलं काहीतरी.
व्हॉट्सअपला एकदा पाठवलं होतं, व्हॉट्सअपला वेगळे विषय, कुठं प्रिंटला पैसे नाही का, कुठं काय नाही
नाही, नाही, ते पण ठेवा आणि ते पण
मॅडम, आता जे झालं ते झालं. तुम्ही इथनं पुढं बरं 6-7 दिवस आणि अगोदर येत चाल.
काय नाही, गावचे तर लोक विचारतात, चालू
अजेंड्याबरोबर जातच होतं ना. आता 2 महिन्याचा विषय लवकर सभा लावा, 18 जूनला सभा लावली, लवकर लावा, लवकर
आम्ही ते म्हणतोय. इथून पुढे द्या म्हणतोय मी तुम्हाला.
देणार नाही तुम्ही.
वाटलंच तर तुम्ही अजेंडा पण द्या.
अहो, पण ग्रुप आहे ना, तुम्ही सांगा ना.
त्याचे कसे बसवता?
4-8 दिवस तुम्ही सांगा ना.
ओ आप्पा, मग मी याच्या अगोदर काय सांगत होतो तुम्हाला? तुम्ही काय ऐकला विषय? यांच्या कोऱ्या ठरावावर सह्या असतात,
हो, तुम्ही काय प्रश्न विचारता?
मग त्यांना प्रोसिडिंग काय मिळत नाही नोंदणी?
GST चं बोलू.
नाही, नाही, बरोबर बोलताय ना.
2 मिनिटं.
त्याचे त्याचे सगळे हे करा, तो माणसाला बोलवून घ्या इथं, ज्या ज्या माणसाचं टेंडर तुम्ही भरलंय त्या माणसाला बोलून घ्या इथं.
आता
त्यालाच विचारा, टेंडर घेतलंय का त्याच्याकडून?
नुसतं बल्बचं नाही, थांबा जरा.
हा.
आता जीएसटी बद्दल बोलतो. सागरनी आणि मी वेगवेगळ्या माहिती अधिकारात विस्तार अधिकाऱ्यांकडे ऑडिट नोट आणि तपासणी फॉर्म मागितला होता. विस्तार अधिकाऱ्यांनी स्पष्ट भाषेत लिहून दिलं उपलब्ध नाही. आपण दर 3 महिन्यांनी ऑडिट करतो.
जे विस्तार अधिकारी ऑडिट करतात ते 3 महिन्यांनी करतात का? जी तपासणी करतात, तपासणी फॉर्म मग तपासणी होतीये का? 3 महिन्यांनी तपासणी होतीये का?
नसेल होत, याची तक्रार पंचायत समितीला केली पाहिजे, त्यांनी केली पाहिजे.
ग्रामपंचायतीला यांची जबाबदारी नाही सचिवांची. जर त्यांचं जर तपासणीच नाही झाली तर उद्या चौकशी लागली, त्यांना त्रास होणार त्याचा.
आता हे दर महिन्याला तुम्ही जेवढे बल घेतले तेवढे तर तुमच्याकडे
नाही, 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 हा जो बलचा विषय ना, हा बलचा विषय त्याच्यातच येतोय ना.
तोच विषय.
जर तपासणी नाही केली तर त्या विस्तार अधिकाऱ्यांनी तपासणी केली असती तर या बिलाचा प्रश्नच उद्भवला नसता आता.
मला एक सांगा, जे तुम्ही बल घेतले मला काय म्हणायचंय, जर तुम्ही एवढे बल घेतले म्हणजे तुम्ही खांबळ्यावरून काढलेले असतील ना तुमच्या शिल्लक बल तेवढे कुठे आहेत ते बल?
हो ते रिप्लेसचे पण त्यांना देऊन.
रिप्लेसचे तुम्हाला मिळाले, तुम्ही विकत घेतले, रिप्लेस नाही घेतले, विकत घेतले. रिप्लेस आणि विकत घेणे याच्यामध्ये फरक आहे.
रिप्लेसचे पण वापर होतो ना, रिप्लेसचे.
अहो पण रिप्लेसचे घेतले आम्ही म्हणतो ना हा बल गेलाय. जे तुम्ही विकत घेतलेले रिप्लेसचे नाही तर फुकट मिळणार आहे तुम्हाला. हे तुम्ही दर महिन्याला विकत घेतलेले बरं कुठे आहेत? गेलेले तर बरं खाली घेतले असतील ना.
खांबावर लावतो ना,
मला काय म्हणायचंय, पहिला बल गेल्यावर तुम्ही लावता ना दुसरा, मग तो गेलेला बल पुढे
हो. रिप्लेसला जातो ना तो.
तो कसा रिप्लेसला नाही? मग तुम्ही विकत कशाला घेतले? 15,000 कशाला दिले तुम्ही? दर महिन्याला 15,000 कशाला दिले?
एवढे पुरतात का आपण रिप्लेसचे बल?
अहो हे 15-15 हजाराचे बल
दर दर महिन्यात ठराविक कसं काय?
एवढे? ठराविक रक्कम 15,000ची.
महिन्याला ठराविक नाही.
मग धरा ना, बघा ना तुम्ही तुमच्याकडे कागद आहे बघा, तुम्ही मला दिले.
इकडे तिकडे ते करून दिलं असेल समजा कॉन्ट्रॅक्टर.
दर महिन्याला 20च बल लागतात का तुम्हाला? कधी 11 लागत नाही, कधी 10 लागलाय बाबा, एकदा 10 लागलाय, मग कधी 8 नाही लागला, 9 नाही लागला, 10, 20, 25 ठोक रक्कम.
आपा तुला बालाचे किती पेपर भेटले?
मला तर काहीच भेटलं नाही.
तुला किती काय नाही भेटलं मला सांग.
काहीच भेटलं नाही.
नाही, नाही, तुला ऐक ना, तुला पावते बिलं दिली, तुला जे अपेक्षित आहे ते दिलं नाही.
हा.
मॅडम एक विषय सभा घ्या, बल आणि पिसेलवर तुम्ही 15 दिवस द्या. ऐका ना, फक्त तेवढाच विषय घ्या, पिसेलचा आणि बलाचा. यांना सांगा खांबल्यावर टाका किती आहेत आणि ते देऊन टाका ना. कशाला त्यांना माहिती देऊन टाका.
आपल्याला आहे ना शेवटची विस्तार अधिकाऱ्यांनी ग्रामपंचायत दप्तराची शेवटची तपासणी केलेलं दप्तर पाहिजे.
हो आता ऐका
किंवा त्यांनी त्याच्यावरती काय.